आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
करमाळा येथे ॲट्रोसिटी अॅक्टच्या अमलबजावणीसाठी नागेश कांबळे यांच्या नेतृत्वाखाली दिपक केदार यांच्या उपस्थितीत मोठे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनावेळी दिपक केदार यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूया.
महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती जमातीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. ॲट्रॉसिटी ॲक्टची कसलीही अंमलबजावणी होत नाही. ॲट्रॉसिटीच्या अंमलबजावणीच्या संदर्भात केवळ बातम्या येतात, टी व्हीवर बातम्या येतात, पण वास्तव मात्र पस्तीस तीनच्या नोटीस देणे, काहीच आढळलं नाही, क्रॉस केस करणे आणि त्या आरोपीला या ठिकाणी पाठीशी घालणे अशा पद्धतीचा प्रकार सोलापूर जिल्ह्यासहित समग्र महाराष्ट्रात आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात मनुवादी व्यवस्थेमुळे ॲट्रॉसिटी ॲक्टची अंमलबजावणी होत नाही. करमाळची गंभीर घटना आहे. इथल्या प्राचार्यांनी आमच्या बौद्ध समाजाच्या महिलेवर दोन वेळेस विनयभंग केला तरी सुद्धा त्याला अटक होत नाही. इथल्या I P S अधिकारी त्या केवळ नोटीस देतात. यामध्ये पोलीस यंत्रणा आणि व्यवस्था हे दोन्ही मिळून इथले जे काही प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी यांच्या दबावाखाली आमच्या महिलेला न्याय मिळत नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून हा आक्रोश करमाळ्यातून सुरू झालाय. ॲट्रॉसिटी ॲक्टची जर अंमलबजावणी झाली नाही तर राज्यभर सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात मोर्चा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. या भूमिकेकडे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ दखल द्यावी. अनुसूचित जाती जमाती आयोगामध्ये आमचे माणसं बसवावेत, तिथं सुद्धा मनुवादीच बसलेले, त्याच्यामुळे कुठंच आम्हाला न्याय मिळत नाही अशी एकंदरीत सामाजिक न्यायाची स्थिती झालेली आहे. आज जर आपण बघितलं असेल, सरन्यायाधीशाला बूट मारला जातोय. त्या ठिकाणी हरियाणामध्ये I P S Puran Kumar यांना सुद्धा जातीयतेमुळे आत्महत्या करावं लागते. आणि पुण्याच्या मॉडर्न कॉलेजने एक फक्त आमचा प्रेम बिराडे म्हणून जो लंडनमध्ये शिकत होता त्याला चाळीस लाखाची नोकरी लागली होती, ती नोकरी घालवण्याचं काम या मॉडर्न कॉलेजने केलंय. मी त्या कॉलेजला भेटलो. हे कॉलेज मॉडर्न मनुवादी आणि जातीवादी कॉलेज आहे असं आम्ही जाहीर केलंय. त्या ठिकाणी भीमा कोरेगावची दंगल ज्या मास्टरमाइंडनी घडवली त्या एक बोटेच्या भावाचं ते कॉलेज आहे, त्यांचीच मुलगी प्राचार्य आहे. त्याच्यामुळे या पंधरा दिवसात महिनाभरात देशापासून ते इंटरनॅशनल लेवलपर्यंत सनातन म्हणून संविधानवाद्यांना टार्गेट केलं जात आहे आणि प्रेम बिराडे सुद्धा त्याचाच बळी गेलेला आहे. त्यात सुद्धा ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाली पाहिजे. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी जी आहे एक बोटेंची, तिची मान्यता रद्द झाली पाहिजे. आणि एवढंच नाही तर प्रेम बिराडेचं जे नुकसान झालंय त्याला दहा कोटीची भरपाई सुद्धा या संस्थेने दिली पाहिजे. ही संस्था सरकारने ताब्यात घेतली पाहिजे अशी व्यापक एक राज्यव्यापी भूमिका आहे. आम्ही अल्टिमेटम दिलाय, निवेदन दिलंय. नागेशदादा कांबळे यांच्या नेतृत्वात आज करमाळ्यामध्ये आम्ही ॲट्रॉसिटी ॲक्टच्या माध्यमातून बचावचं आंदोलन सुरू केलंय. जर लवकरात लवकर भूमिका घेतली नाही तर हे वादळ सोलापूरला सुद्धा आल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्रात सुद्धा गेल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतोय.
या संदर्भात आपण आता I P S अधिकारी अंजना कृष्ण या प्रकरणी आपण सध्या I P S Anjana Krishna त्यांची भेट घेणार आहे का?
नाही, I P S Anjana Krishna यांना या मोर्चाच्या माध्यमातून मॅसेज गेलेला आहे. आम्ही त्यांना असणारा तो मॅसेज निवेदनाच्या माध्यमातून सुद्धा गेलेला आहे, समाज माध्यमातून ते सुद्धा पाहणार आहेत. त्यांनी गांभीर्यानं घ्यावं. अंजना कृष्णा यांच्यावरती ज्यावेळेस संकट आलं त्यावेळेस या महाराष्ट्रात आम्हीच त्यांच्या बाजूने उभे होतो. पण आज ते जे काही पस्तीस तीनच्या नोटीसची भूमिका घेत आहेत ती दुर्दैवी आहे. त्यांनी सुद्धा असणारं लवकरात लवकर भूमिका घ्यावी, अन्यथा मग आम्हाला त्यांच्या विरोधात सुद्धा आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल असा इशारा देतोय.
या मोर्चाचं जे नेतृत्व आहे ते नागेशदादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येतं. दादा, काय सांगाल, आज हा मोर्चा संपन्न झाला आहे, पुढची भूमिका काय असणार आहे आपली कारवाई नाही झाली तर?
आज या ठिकाणी ॲट्रॉसिटी बचाव जे आंदोलन उभं राहिले त्या आंदोलनामध्ये ऑल इंडिया पॅन्थरचे अध्यक्ष माननीय केदार साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांनी हे जे आंदोलन आहे हे लवकरच राज्यव्यापी आंदोलन करण्याचा प्रयत्न करू असं या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलं आहे. त्यांनी महाराष्ट्राची भूमिका घ्यावी आणि त्या महाराष्ट्राच्या भूमिकेला आम्ही सर्व शक्तींशी तन मन धनाने पूर्ण सहकार्य करू अशा प्रकारचा आशीर्वाद या ठिकाणी व्यक्त करतो. हे आंदोलन आज यशस्वी होत असताना सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनी याच मो याच मुद्द्यावर ॲट्रोसिटी बचाव मोर्चाचं मोठं आयोजन आम्ही या ठिकाणी करणार आहेत आणि त्या आंदोलनामध्ये माननीय केदार साहेब हेच आमचे प्रमुख उपस्थित राहणार आहेत अशा प्रकारचा या ठिकाणी आशीर्वाद व्यक्त करतो.
केदार साहेबांनी आता सांगितलं की नागेशदादांना करमाळ्यात ठेवण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये घेऊन चला, असं देखील आता केदार साहेबांनी आवाहन केलंय.
ते त्यांचं त्यांचं हो, नक्कीच नक्कीच, शंभर टक्के शंभर टक्के.
केदार साहेबांच्या साथीला तुम्ही जाणार आहे का आता?